पितृपक्ष संपला की अनेकांना वेध लागतात ते नवरात्रीचे. नवरात्रोत्सव हा भारतात सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. देवीच्या नऊ रूपांची पूजा करण्याचा हा दिवस वर्षातून चार वेळा साजरा केला जातो. गुप्त नवरात्र दोनदा साजरी केली जाते. अश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय नवरात्र म्हणतात. जाणून घेऊया नवरात्री कधीपासून सुरू होते, घटस्थापना मुहूर्त आणि पूजा साहित्याविषयी. शारदीय नवरात्री दोन हजार चोवीस क चोवीस कधी आहे? हिंदू पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होईल. यंदा ही तिथी दोन ऑक्टोबरला दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल, तर चार ऑक्टोबरला पहाटे दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी संपेल. उदयतिथीनुसार शारदीय नवरात्री ही तीन ऑक्टोबरपासून सुरू होईल. घटस्थापना मुहूर्त. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापनेचा शुभ मुहूर्त आहे. यंदा हा मुहूर्त तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरापासून ते सात वाजून बावीस मिनिटापर्यंत असेल. घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटापर्यंत असेल. शारदीय नवरात्री कलश स्थापना पूजा पद्धत. शारदीय नवरात्रीच्या आधी घराची साफसफाई करा. त्यावर घटस्थापनेच्या दिवशी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करा. मंदिर स्वच्छ करून गंगाजल शिंपडून शुद्ध करा. उत्तर किंवा ईशान्य दिशेला कापड ठेवून त्यावर देवीची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवा. तसेच कलश स्थापनेसाठी एका मातीचे भांडे घ्या, त्यानंतर त्यात धान्य घाला. याशिवाय तांब्याच्या कलशात शुद्ध पाणी आणि गंगाजल टाकावे. कलशावर धागा बांधा, त्यावर कुंकवाने स्वस्तिक बनवा. तसेच कलशात अक्षता, सुपारी आणि नाणे ठेवा. नंतर कलशावर चुनरी बांधून नारळ ठेवा. विधीनुसार देवीची पूजा करावी. सुपारी, फळे आणि मिठाई अर्पण करा. दुर्गा सप्तशती पाठ करा. शेवटी आरती करून प्रसाद वाटा. शारदीय नवरात्री दोन हजार चोवीस तिथी. दिवस पहिला तीन ऑक्टोबर गुरुवार घटस्थापना, शैलपुत्री पूजा. दिवस दु दुसरा चार ऑक्टोबर शुक्रवार ब्रह्मचारिणी पूजा. दिवस तिसरा पाच ऑक्टोबर शनिवार चंद्रघटा पूजा. दिवस चौथा सहा ऑक्टोबर रविवार विनायक चतुर्थी. दिवस पाचवा सात ऑक्टोबर सोमवार कुष्मांडा पूजा. दिवस सहावा आठ ऑक्टोबर मंगळवार रस्कमाता पूजा. दिवस सातवा नऊ ऑक्टोबर बुधवार कात्यायनी पूजा. दिवस आठवा दहा ऑक्टोबर गुरुवार कालरात्री पूजा. दिवस नववा अकरा ऑक्टोबर शुक्रवार दुर्गाअष्टमी महागौरी पूजा शारदीय. आणि दिवस दहावा बारा ऑक्टोबर शनिवार नवमी हवन, दुर्गा विसर्जन, विजयादशमी, दसरा आणि शस्त्रपूजा.